बऱ्याचदा काय भाजी बनवावी हा प्रश्न पडतो, कारण घरात काहीही भाजी शिल्लक नसते. मग आता काय करावे, तर त्यावेळी तुम्ही अशा पद्धतीची भाजी तयार करून बघा. अतिशय चविष्ट, चवदार आणि पटकन अशी तयार होणारी आहे आणि सगळ्यांना आवडेल अशी ही भाजी आहे. तुम्ही नुसती देखील ही भाजी खाऊ शकतात किंवा मग मुलांना टिफिनमध्ये देखील देऊ शकतात. खूप छान लागते. ज्यांना अंडा भुर्जी आवडत असेल तर त्यांच्यासाठी ही व्हेज भुर्जी आहे, तर नक्की एकदा ट्राय करून बघा. तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला सुरुवात करूया. नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी चटपटीत अशी उडदाच्या पापडाची चटणी. तर अतिशय चवदार अशी ही चटणी तयार होणार आहे, पटकन तयार होते, त्यामुळे तुम्ही सहजपणे बनवू शकतात आणि यासाठी लागणारं सर्व साहित्य आपल्या घरात उपलब्ध असतं. तर त्यासाठी बघा, चटणी बनवण्यासाठी मी इथे 7 ते 8 उडदाचे पापड घेतलेले होते, ते भाजून अशा पद्धतीने बारीक चुरून घेतलेले आहेत. अगदीच आपल्याला बारीक चुरायचे नाहीत. आता दुसऱ्या बाजूला कढईमध्ये मी 1 ते 1.5 पळी तेल तापून घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. ते व्यवस्थित तडतडलं म्हणजे त्यामध्ये मी जिरं देखील टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व परतत असताना गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. त्यानंतर कांदा टाकून घेतलेला आहे, तो व्यवस्थित परतायचा आहे. लसूण देखील मी टाकून घेतलेला होता. कांदा 2 मिनिट परतून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. एक मोठा कांदा घेतलेला होता आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो मी घेतलेला आहे. तर आता बारीक चिरलेला टोमॅटो टाकून मी 2 मिनिट लो फ्लेमवर हे व्यवस्थित असं परतून घेणार आहे आणि त्यानंतर 2 मिनिट झाल्यानंतर मग आपण बघा यामध्ये मी सुके मसाले जे घेतले आहे, हळद, धनेपूड, गरम मसाला आणि लाल तिखट, तर हे मी सर्व टाकणार आहे. तर धनेपूड मी इथे अर्धा चमचा घेतलेला आहे, गरम मसाला पाव चमचा, हळद अर्धा चमचा आणि लाल तिखट हे 1.5 चमचा घेतलेला आहे. ही चटणी थोडी तिखटच छान लागते. आता हे सर्व सुके मसाले टाकून व्यवस्थित असं 1 मिनिट परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला बघा हे परतून झाल्यानंतर हा जो पापडांचा चुरा आपण केलेला आहे तर तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि लक्षात ठेवा, उडदाच्या पापडांमध्ये हे मीठ असतं, त्यामुळे मीठ तुम्ही बेतानेच घालायचं आहे, कारण जास्त मीठ घातल्याने ही चटणी मग खारट होते. मीठ टाकल्यानंतर कोथिंबीर देखील मी टाकून घेणार आहे भरपूर अशी आणि त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता बघा यामध्ये मी थोडा लिंबू पिळून घेतला आहे चटपटीत होण्यासाठी. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही चाट मसाला देखील टाकू शकता. त्यानंतर हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये बघा मी पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाव वाटी पाणी यामध्ये टाकलेलं आहे, आपल्याला जास्त टाकायचं नाही. त्यानंतर अजिबात न हलवता झाकण ठेवून आपल्याला फक्त 2 मिनिट हे वाफवून घ्यायचं आहे.
आणि तुम्ही बघू शकतात मस्तपैकी आपली चटपटीत अशी ही उडदाच्या पापडाची चटणी तयार झालेली आहे. नुसती खायला देखील ही चटणी खूप छान लागते किंवा मग तुम्ही चपातीसोबत देखील खाऊ शकतात किंवा मग आवडत असेल तर भाकरीसोबत खाऊ शकतात. मुलांना टिफिनसाठी हा खूप छान असा पर्याय आहे किंवा मग तुम्ही दुपारच्या छोट्या भुकेसाठी देखील हे बनवू शकतात. तर नक्की एकदा ट्राय करून बघा, छान अशी चव या आपल्या चटणीला येते. तर नक्की बनवून बघा आणि कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. धन्यवाद.